नमस्कार, मी राणी पुन्हा एकदा आपल्या Prabhas Kitchen मध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय पालकचे वरण. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूयात. कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, बारीक चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, लसूण चिरून किंवा ठेचून घेऊ शकता, गरम मसाला घेतलेला आहे, सोबतच हळद घेतलेली आहे, हिंग, लाल तिखट आणि बघू शकता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली चिरून घेतलेली पालक घेतलेली आहे अर्धी वाटी या प्रमाणामध्ये. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून चांगले तडतडू द्यायचे. आता त्यामध्ये लसूण घालायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि सोबत कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. छान त्याला असा सोनेरी रंग आला पाहिजे असं आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला इथे बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही अद्रकसुद्धा किसून घालू शकता. जर लहान मुले असतील तर तुम्ही स्किप करू शकता. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालूयात. आता हा टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता बघू शकता इथे आपण छान असं तेलावरती हा टोमॅटो छान परतून झालेला आहे. त्यामध्ये सर्व सुके मसाले घालून घेऊयात. आता हे सुके मसाले तुम्ही स्किप केले तरीसुद्धा चालतील. आता बघू शकता इथे मस्त असा मसाल्यांना छान रंग आलेला आहे. त्यामध्ये आपण पालक घालून घेऊयात. आता ही पालक आपल्याला मिनिटभर अशीच परतून घ्यायची आहे, म्हणजे पालक पटकन अशी इथे वाफेवर शिजली जाते. यामध्ये आपल्याला घोटलेली डाळ घालायची आहे. तर इथे एक वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ असे मी प्रमाण घेतले होते. यामध्ये शिजताना थोडेसे मीठ आणि हळद घातली होती. डाळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला गरजेनुसार कोमट पाणी घालायचं आहे, म्हणजे वरण अगदी चविष्ट लागते. आता वरणाला एक उकळी आलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि कोथिंबीर घालून पुन्हा आपल्याला मिनिटभर छान उकळून द्यायचे. लक्षात घ्या, मी अगोदरसुद्धा हे वरण शिजताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं. तर तुम्ही इथे वरण आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. तर इथे आपल्याला पालक घातलेलं वरण तयार झालेलं आहे. मुले पालेभाजी खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना देऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटूयात अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.